हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण बीटाचा पराठा बनवणार आहोत. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. मी जास्त करून हेल्दीच रेसिपी बनवत असते. त्यासाठी बघा, एक बीट घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे. हा चाट मसाला आहे आणि कोथिंबीर आहे आणि हे आपलं चपातीचं पीठ आहे. हे पहा, आता काय करणार आहोत आपण, पहिलं बीट किसून घेणार आहोत. छान असं बारीक किसणीने किसून घ्यायचंय. बीटापासून आपल्याला खूप सारे फायदे आहेत. बीटामुळे आपली स्किन भरपूर अशी ग्लो होते. तर पहा, आपलं हे मी अर्ध बीट किसून घेतलेलं आहे, कारण जास्त आपल्याला पराठे करायचे नाही आहेत, माझ्या एकटीसाठीच करायचे आहेत. मोठं बीट होतं त्यामुळे पहा मी अर्ध बीट किसून घेतलेलं आहे. बीट किसून झाल्याच्यानंतर कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे. आता ती बारीक चिरून घ्यायची आहे. हे पहा, एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता आपण पराठा बनवून घेऊया. तर हे पहा, आता मी चपाती लाटून घेते पहिली. तर हे पहा, आता आपली चपाती लाटून झालेली आहे. त्याच्यावर बीट पसरून घ्यायचे असं छानपैकी. खूप छान लागतो आणि हेल्दी तर आहेच आहे. मस्त असं एकसारखं सगळीकडे पसरून घ्यायचे पूर्ण चपातीवर. हे पहा, त्याच्यावर आपण थोडंसं लाल तिखट चवीनुसार, थोडीशी हळद, थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ. अगोदर बीटामध्ये मीठ घालून ठेवायचं नाहीये, कारण मग त्याला पाणी सुटतं. नंतर त्याच्यावर थोडासा असा चाट मसाला, चाट मसाल्याने छान असं चटपटीत आपला हा पराठा लागतो. म्हणजे पहा, थोडासा कट द्यायचा आहे. कोथिंबीर घालायची राहिली आपली. मधून असे कट करून घ्यायचं आहे. मग हे पहा, ह्या पद्धतीने, नंतर ह्या पद्धतीने आणि मग ह्या पद्धतीने. हे पहा, छान असं वरून पण आपण थोडंसं असं लावूया, म्हणजे दिसायला पण छान दिसतं. कोथिंबीर पण वरून लावूया. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी. थोडंसं वरून तीळ पण लावून घेऊया. असं असं दाबून घ्यायचंय आणि मग आता लाटून घ्यायचं थोडंसं पीठ टाकून. खूप पातळ पण नाही करायचा आणि खूप जाड पण नाही करायचं आहे आपल्याला. हे पण लाटून झालेलं आहे. तवा आपला तापून झालेला आहे, गरम झालेला आहे. तर थोडंसं असं तेल लावून घेऊ आणि मग पराठा टाकून घेऊया. आता दुसरा पण तोपर्यंत मी लाटते हा भाजेपर्यंत. छान असा आपला हा पराठा तयार होणार आहे. साईडनी तेल सोडून घ्यायचे. हे बघा, आपला पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एकदम हेल्दी बिटाचा पराठा तयार. तर पहा, त्याच्यावर आपण आता ना थोडंसं असं बटर लावून घेऊया. बटरने खूप छान अशी टेस्ट येते. बघा किती छान असा दिसतोय. आता बाकीचे पण मी असेच बनवून घेते. हे पहा, आपला पराठा, बीट पराठा तयार. तर हे पहा, मी दुसरं पण टाकलेलं आहे. किती कलर असा छान दिसतो. मग मुलांना असा ह्या पद्धतीने कलरफुल बनवल्यानंतर खूपच आवडतो, आवडीने खातात. त्या साईडनं पण तेल सोडून घेऊया. हे पहा.